नमस्ते श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया मी इंदिरा बंगलोरमध्ये राहते आपल्या धर्मातील कार्यक्रम व कोर्सेसमध्ये नियमितपणे भाग घेतल्यामुळे मी हे बघितले आहे की मला दुःख नाही आणि आधीच्या कुठल्याही प्रसंगांना पुढे वाहून नेणे नाही शिवाय दुसऱ्यांचे मूल्यांकन नाही आणि दुसऱ्यांसोबत तुलना करणेही नाही संभ्रम आणि संघर्ष बराच कमी झाला आहे भावना पण खूप प्रमाणात कमी झाली आहे कधीकधी मला दुःख होते पण ते खूप वेळ राहत नाही त्या आघाताचा चार्जही लवकर विरून जातो विचार येतात पण मी त्यांच्याकडे फक्त साक्षीभावाने बघते त्यामुळे त्यांचा माझ्यावर काही परिणाम होत नाही विचार मन किंवा अहमसोबत काही तादात्म्य नाही आणि जग वास्तविकता जशी आहे तशी मी अनुभव करू शकत आहे दिवसभर काम करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती माझ्यात आहे मला थकल्यासारखे किंवा शक्ती निघून गेल्यासारखे वाटत नाही मला माझ्यात व भोवती दिव्य उपस्थिती जाणवते जास्तीत जास्त वेळ मी आंतरिक शांतता आनंद व शांती अनुभवते स्वतःसाठी व इतरांसाठी प्रेम प्रचंड वाढले आहे इतर माणसांविषयी प्राणीमात्रा व प्रकृतीविषयी करुणाही वाढली आहे मुक्तीच्या अशा अद्भुत अवस्था मला प्रदान करण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांची मी अत्यंत आभारी आहे मी सदैव त्यांच्या दिव्य चरणी आहे अनंतकोटी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान